तृतीयपंथीयांनाही लाडकी बहीण योजनेचा लाभ द्या, महिला राष्ट्रवादीकडून निवेदन. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना मंजूर होऊन अंमलबजावणीलाही सुरुवात झालेली आहे. याच धर्तीवर राज्यातील दुर्लक्षित असलेल्या हजारो तृतीयपंथीय जोगती समाजालाही या योजनेचा लाभ मिळवून दिल्यास आर्थिक आधार व उपजीविका भागविण्यास मदत होईल, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना राष्ट्रवादी महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस लताताई फुटाणे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले.
नुकतंच महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प झालेला आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी माझी बहीण यासाठी महिना 1500 रुपये महिलांना देण्याचे राज्य सरकारने मान्य केलेले आहे आणि तशी तरतुदी केलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये तृतीय पंथासाठी राज्य शासनाने कुठलीच योजना हाती घेतलेली नाही आहे. त्या काही महिला भगिनी आमच्या तृतीयपंथी जोगती त्या तिथे गेल्यानंतर त्यांना हाकलून देण्यात आलं, तर ही बाब अत्यंत मानहानीची झालेली आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाने च्या वतीने या घटकातील लोकांना, जोगती या घटकातील लोकांना लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर मासिक अनुदान चालू करावे, हे अत्यंत गरजेचं आहे. ते कुटुंबापासून, समाजापासून लांब राहतात व त्यांना कुठलंही उत्पन्नाचं साधन अजिबात नाही आहे त्यांच्याकडे आणि त्यांना कुणी नोकरीही देत नाही आहेत. शासनाने जर नोकरीमध्ये देखील त्यांचं आरक्षण त्यांना ठेवलं तर ते फार मोठं मोलाचं काम होणार आहे. सध्या ST stand, railway station, मंदिरं या भागात जोगती समाज आपल्याला दिसतो. आपण जर त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मिटवला तर त्यांनाही, म्हणजे सगळेच लोक त्यांना देतात असं नाही आहे, त्यांचीही आर्थिक परिस्थिती चांगली होईल. लाडकी बहीणप्रमाणे त्यांच्यासाठी देखील ही योजना त्यांना लागू लवकर करण्यात यावी, ही मी शासना, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंतीचं लेटर दिलेलं आहे आणि इथं काल जिल्हाधिकारी यांच्याकडेही निवेदन देण्यात आलेलं आहे.
का साहेब, आता ते लाडकी बहिणीचं समद्याला करायला लागले, बायका माणसाला हे समद्याला करायला लागले. आम्ही गेलो इथं कागद घेऊन तर त्यांनी म्हणले तुमचं काय होत नाही, जावा म्हणलं. जावा म्हणल्यावर आम्ही फिरून आलो. फिरून येऊन आमच्या आमच्या घरातच ते लाकडांना पण पहिलं काय म्हणले, 1,500-1,500 देतो म्हणले, ते पण दिले नाही लाकडांमध्ये आम्हाला लाकडांमध्ये अक्षरशः आम्ही भूक मेलो.
लॉकडाऊनमध्ये.
सदर प्रसंगी राष्ट्रवादी भटक्या विमुक्तचे रेवण चव्हाण, जोगती संघटनेचे अध्यक्ष धनराज गोडकुंबे, राजू धुळे, सिद्धू धुळे, विनायक पाटील, आतिश जोगती, आकाश जोगती, सिद्धू जगताप, नाजुका जोगती, आदित्य जोगती, श्याम जोगती यांची उपस्थिती होती.